हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तर चला, आज पुन्हा एकदा तुमचे माझ्या चॅनल खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय खूप खास आहे. तर बरेच दिवस झाले मी पण घरी बसून होते. तर म्हटलं घरी बसला काहीतरी काम करावं. माझी मुलगी लहान असल्यामुळे मी तर बाहेर कुठं कामाला जाऊ शकत नाही आणि काहीतरी इच्छा होते कमवायचं, स्वतःच्या पायावर उभा राहण्याची. तर काही चान्सच नाही आहे माझ्याकडे. एक मोठी मुलगी ती स्कूलला जाते, तिला सोडवायचं, घेऊन यायचं, आणि लहान मुलगी घरात दुसरं व्यक्ती पण नाही की घरात लेकरांना कोणी सांभाळू शकेल. तर त्यामुळे मी इथे घरबसल्या एक काम घेतलेलं आहे करायला आणि काम खूप छान आहे. तर ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं दाखवलंच. तर माझ्यासारखं बऱ्याच बायकांचं असं होतं की म्हणजे नाही का काहीतरी करावंसं तर वाटतं, पण मुलांमुळे तर बाहेर कुठं कामाला जॉबला जाऊ शकत नाही. घरी बसल्या काहीतरी करावं असं वाटतं. तर त्याच महिलांसाठी आज हा व्हिडिओ आहे. तर त्यांनी पूर्ण पहा शेवटपर्यंत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, हे आहेत फुलांच्या माळी. म्हणजे आता हे जे गणपती वगैरे त्याला डेकोरेशनला यूज करतात ना, त्या माळी आहेत. म्हणजे आता बऱ्याचदा लग्नात हळदीला वगैरे पण यूज करतात येलो कलरच्या गणपती डेकोरेशनसाठी, किंवा लक्ष्मी असेल, नवरात्री असेल, अशा बरेच डेकोरेशनसाठी किंवा घराला लावण्या, घराला सुद्धा म्हणजे नाही का तोरण म्हणून बरेच लोक लावतात त्याला. तर ह्याच त्या माळी आहेत, plastic च्या फुलाच्या आहेत. म्हणजे plastic चे डुप्लिकेट झेंडूची फुलं अशा ह्या माळी आहेत. तर ह्याच आपल्याला तयार करून ओवून अशा त्या कंपनीकडे द्यायच्या असतात. तर पहा अशा पद्धतीने हे तीस फुलांची एक माळ बनवायची आहे. हे पहा, तीस फुलांची एक माळ आहे ही. अशा पद्धतीने ही बनवायची आहे. एक कधी कधी सिंगल कलरमध्ये पण येतात, कधी कधी डबल कलर असतो. तर अशा पद्धतीचे बघा ह्या ज्या नळ्या आहेत ह्या पण दिल्या जातात आपल्याला. सगळं काही ते लोक देतात, अगदी सुईपासून देतात, त्यामुळं आपल्याला आपलं काही तसं वेस्ट जात नाही. हे दोन कलरची फुले आहेत, येलो कलर आणि रेड कलर. आणि यात आणखी एक विशेष म्हणजे याला स्टेपलर पण मारावं लागतं बरं का आपल्याला. तर हे पहा, हे स्टेपलर आणि स्टेपलरच्या पिना आणि स्टेपलरसुद्धा तेच लोक देतात. आणि अगोदर हे सर्व स्टेपलर मारून घ्यायचं. तर हे स्टेपलर मारलेले आहेत. माझ्या नवऱ्याने मला मदत केली, म्हणजे ते करतातच मदत मला, तेव्हाच मला होतं. आणि हे स्टेपलर मारून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने स्टेपलर मारून पहा, तुम्हाला दिसेलच याच्यात हे स्टेपलर मारलेल्या पिना आहेत बघा. स्टेपलर मारलेलं आहे याला, कुठल्याही साईडला मारलं तरी जमतं, बॅक साईड फ्रंट साईड काही कळत नाही तेवढं. आणि अशा पद्धतीने मी ओवायला घेते. तर हे धागे पण दिले जातात पहा, हे दोरे पण आहेत मोठे.
ह्या दोरे पण देतात ते आपल्याला, सगळं काही देतात. जास्त आपल्याला टेन्शनच नाही काही, फक्त बनवायचं आणि नेऊन द्यायचं त्यांना. ही पहा अशा पद्धतीने ही माळ बनवावी लागते. तर आता ही माझी माळ तयार आहे, म्हणजे अर्धी झालेली आहे. हे पहा, एक फूल, एक रेड फूल, एक नळी, एक येलो फूल, परत एक नळी, एक रेड फूल असं आहे. आणि कधी कधी पूर्ण सिंगल कलर, कधी कधी पूर्ण पिवळा कलर किंवा लाल कलर किंवा ऑरेंज कलर, म्हणजे बरेचसे कलर आहेत यामध्ये. जशी त्यांना ऑर्डर असते त्याप्रमाणे ते आपल्याला माल देतात आणि त्या पद्धतीने हे आपल्याला बनवून द्यायचं असतं. जरी तुम्हाला आत्ता हे असं वेगळंच वाटत असेल, म्हणजे असं चपट्या आकाराचं आहे, फु खरं तर फुल असे मोठे असतात, पण हे आपण जे बनवून देतो ना त्यानंतर ते लोक मशीनमध्ये घालून त्याला फुलवतात. म्हणजे ते मशीनमध्ये टाकल्यानंतर ते फुलून असे मोठे होतात, छान झेंडूच्या फुलासारखे मस्त मोठे मोठे होतात आणि मग ते विकण्यासाठी स्टोअरमध्ये सप्लाय होतात.
तर आता सर्व फुलांच्या सर्व माळी मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि आता दोन दिवस गेलेले आहेत मला एवढ्या फुलांच्या माळी बनवण्यासाठी. तर आता मी एकदा हे सर्व काउंट करून घेते अगोदर. तर पहा खूप साऱ्या झालेल्या आहेत, म्हणजे नऊ दहा डझनच्या आसपास तर नक्कीच होतात. दहा डझन कधी कमी पण होतात, कधी जास्त पण होतात. तर सर्व माळी मी आता इथे मोजून घेते आणि टोटल मी नंतर तुम्हाला झाल्यानंतर सांगते.
इकडे घेऊ का माझं?
तर सर्व फुलांच्या माळी मी इथे मोजून घेतलेल्या आहेत. तर हे आपल्याला म्हणजे हिशोब देताना त्यांना किती डझन झाले ते न सांगण्याऐवजी किती माळा झाल्या हे सांगायचं असतं. तर माझ्या इथं झाल्या होत्या एकशे बत्तीस माळा. तर आता ह्या सर्व माळा आपल्याला अशा एकाला एक जॉईंट मारून घ्यायच्या आहेत,
गप्प ना, का तिथं टाकतेस मध्ये, का आगाऊपणा करते, गप ना.
म्हणजे अशा बांधायच्या आहेत मस्त. तीन तीन गाठी मारायच्यात, दोन गाठी मारल्यानंतर सुटतात कधी कधी त्या, त्यामुळं मी तीन गाठी मारून चांगलं घट्ट करते म्हणजे सुटत नाही. तर अशा अशा पद्धतीने ह्या सर्व माळा एक एकमेकांना एकमेकांना असं जॉईंट करत करत पूर्ण एकच मोठी लांबलचक अशी माळ तयार करायची याची. आणि जे हे जे गाठी मारल्यानंतर जे एक्स्ट्राचे जे झाग दोरे राहतात ना ते पण कट करायचे आहेत. तर ते कट करण्यासाठी सुद्धा त्यांनी कटर दिलेला आहे. तर त्या कटरनी हे कट करून हा माल आता मी लगेच नेऊन देणार आहे आणि लगेचच दुसरा माल घेऊन येणार आहे. तर पुढचा पण ब्लॉग बघायला विसरू नका. नेक्स्ट तुम्हाला कुठल्या कलरचा असेल ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवेलच.
तर खरं तर फार सोपं आहे बरं का हे काम. अगदी तुम्ही घरात जर तुमच्या म्हातारे माणसं असतील तर ते पण बसल्या बसल्या अगदी एखादा डझन सहज बनवून देतात. तर याचे पैसे आपल्याला डझनवरती मिळतात आणि हे एक डझन बनवल्यानंतर पंधरा रुपये मिळतात याचे, असं एक डझनचा हिशोब आहे. एक डझन म्हणजे बा बारा माळी बनवल्यानंतर पंधरा रुपये त्याचे आपल्याला मिळतात. तर अशा पद्धतीने समजा तुम्ही जर दहा डझन बनवल्या तर त्याचे दीडशे रुपये होतात. तर अशा पद्धतीने हे काम आहे, घर बसल्या एक संधी आहे, म्हणजे नाही का घर बसलेल्या ज्या बायका आहेत त्या करू शकतात. तर म्हणजे मी तर सध्या घेतलेलं आहे करायला आणि मला छान वाटत आहे, तर मी जमेल तोपर्यंत मी करेल हे. ॲक्च्युली माझं सीझर झाले असल्यामुळं माझं जास्त कंबर दुखतं म्हणून मी जास्त लोड घेत नाही, पण जर कंटिन्यू जर करत राहिलं तर भरपूर बनतात ह्या, म्हणजे अगदी दोन दिवसामध्ये तुम्ही करून देऊ शकता. आता जो हा जो माल दिला यांनी यामध्ये कमीत कमी दहा डझन तर बनतातच, दहा डझन किंवा वरती थोड्या जास्त किंवा कधी कधी कमी पण बनतात. एकदमच पूर्णच काही नसल्यापेक्षा घरी बसून एक ही छान संधी आहे बरं का. पण आता ही कंपनी कुठे आहे कुठे नाही, प्रत्येकच ठिकाणी अवेलेबल असेल का नाही असं माहीत नाही मला. पण इथे जे आम्ही एरियामध्ये राहतो, वाघोली एरियामध्ये, पुण्यामध्ये वाघोली एरियामध्ये, वाघोली साईडमध्ये, तर इथे ही कंपनी आहे, खांदवेनगर आहे, या बाजूला आम्ही राहतो. तर इथे एक कंपनी आहे, तर ती कंपनी आम्हाला प्रोव्हाइड करते हा माल, म्हणजे जवळच आहे, अगदी माझ्या घराच्या पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. त्यामुळे आम्ही स्वतः जाऊन घेऊन येतो माल आणि आणि नेऊन पण देतो झाल्यानंतर. तर हे माळी बनवल्यानंतर देखील आपल्याला एकाला एक जॉईंट करून अशी एक सिंगल एकच मोठी माळ तयार करायची आहे आणि मग या आपल्याला किती माळा झाल्या हे त्यांना तिथे सांगायचं आहे. आणि मग आपल्याला हवं आहे तसं एकदाच पेमेंट आपण घेऊ शकतो किंवा आठवड्याला पण घेऊ शकतो किंवा पंधरा दिवसाला पण घेऊ शकतो, आपल्यावर आहे ते.